तर नमस्कार मित्रांनो, आपल्या जेव्हा आपण घराचं काम सुरू करतो तर सगळ्यात महत्वाचा आयटम जो राहतो तो स्लॅब राहतो. स्लॅब झाला म्हणजे आपल्या घराचा पूर्ण सार झाल्यासारखा असतो आणि हे लाईफ टाईम साठी असतं. तर याची आपल्याला आहे ना पाण्याची काळजी कशा प्रकारे घ्यायची आपल्याला राहुल मिस्त्री एकदम सोप्या भाषेत आणि एकदम सुटसुटीत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण लक्षात येईल तुमच्या स्लॅबसाठी कशा पद्धतीने तुम्ही पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
तर राहुल मिस्त्री, आपल्या जे मित्रांना आहे ना तुम्ही एकदम सोप्या भाषेत सांगून द्या, कारण की कसं राहतं प्रत्येक नवीन घरमालक जो असतो तो नवीन नवीन असतो. त्याचं काय म्हणणं असतं माहिती का, ज्यावेळेस आपण स्लॅब करतो ना तर त्याला जेवढं पाणी देता येईल तेवढं तो मजबूत होत चालतो, असं त्यांचं एक म्हणजे निर्माण ग्रह निर्माण होऊन जातो. तर त्यांच्या त्या समस्याला आपण आता नेमकं तुम्ही सोप्या भाषेत सांगून द्या की त्याने पाण्याचे नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे, जेणेकरून त्यांचे जो स्लॅब आहे राहील ना त्याची मजबूती पण आपल्याला एकदम व्यवस्थित टिकवता आली पाहिजे. नाहीतर काय होतं माहिती का, काही वेळेस जास्त पाण्यामुळे पण त्याच्यावर इफेक्ट होतो किंवा कमी पाण्यामुळे इफेक्ट होतो. एकदम सम प्रमाणात पाणी कशा प्रकारे दिलं पाहिजे आपण राहुल मिस्त्री?
सर्वात प्रथम आपला मोसम कसा आहे, आता सध्या इकडं थंडीचा मोसम आहे आपला.
हा, म्हणजे सगळ्यात पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपला मोसम कोणत्या मोसम मध्ये आपला स्लॅब आला आहे. हा,
तर थंडीच्या मोसम मध्ये असला तर आपल्याला पहिले समजा स्लॅब भरला आपण दुसऱ्या दिवशी लगेच आळे करून पाणी नाही टाकायला पाहिजे. पहिल्या दुसऱ्या दिवशी आज थोडं नळीच्या साह्याने थोडं थोडं पाणी मारणं गरजेचं आहे.
नॉर्मल
नॉर्मल नॉर्मल. मग आपण आळे केले की एक दिवस आळे सुकून द्यायचंय, म्हणजे असे 2 दिवस जाते आपले, तरी बी नॉर्मल नॉर्मल पाणी मारायचंय. म्हणजे जे करून जेवढं आपल्याला पाण्याची गरज असले आपला तेवढं सट व्हायला बी त्याला उन्हाची गरज आहे. पण तुम्ही जर हिवाळ्याचं ताबडतोब दुसऱ्या दिवशी पाणी टाकले तर स्लॅब पाहिजे तेवढा सट होत नाही आणि त्याची मजबूती होत नाही. पण 1-2 दिवस थोडंसं मापात पाणी दिलं नंतर तुम्ही फुल पाणी भरून ठेवलं तर स्लॅब एकदम मजबूत आणि कंटक होणार आहे, जेणेकरून आपलं लाईफ टाईम काय हे ना एकदम मजबूत होणार आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आता राहुल मिश्रांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आपण काय करत असतो माहिती का, कॉन्क्रीट आपल्याला सांगत असतं, काही संकेत देत असतं का आपल्याला त्याला पाणी किती द्यायचंय. तुम्ही जर 2 दिवस जर थांबले, तिसऱ्या दिवशी जर तुम्ही साधं ग्लासानं पाणी ओतून पाहता कॉन्क्रीटवरती तर ते पाणी डायरेक्ट खेचून घेताना असं सुरू वाजत. ज्यावेळेस तो असे संकेत आपल्याला भेटतील का मग आपण समजून जायचं का आता आपल्याला कॉन्क्रीटला पाण्याची गरज आहे. तर अशा पद्धतीने राहुल मिस्त्रींनी जास्त सांगितलं ना की तुम्ही पाण्याची जेवढी गरज आहे स्लॅबला कॉन्क्रीटला तेवढीच गरज तुम्हाला त्याला उन्हाची आहे. जेवढं ऊन त्याला गरजेचं तेवढं पाणी गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ऊन आणि पाणी दोन्हीचा समतोल राखून स्लॅबची काळजी घेत चला, जेणेकरून त्याला पण मजबूतीला वेळ भेटला पाहिजे. जर जास्त जर पाणी राहिलं तर त्याची मजबूती म्हणजे एवढी खास होत नाही आणि आम्हाला अनुभव आहे त्या गोष्टी, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या संग शेअर करतो. जास्त जर पाणी झालं तर लवकर सेट होत नाही या स्लॅब थंड वातावरणामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं होता येईल तेवढं आहे ना ऊन आणि पाणी दोन्हीचा समतोल राखून स्लॅबची काळजी घ्यायची मित्रांनो, जेणेकरून तुमची मजबूती व्यवस्थित राहील. तर राहुल मिस्त्री काही सांगायचं असलं सांगा.
जर उन्हाळ्याचे दिवस असले तर तुम्ही दुसऱ्या दिवशी बी पाणी टाकू शकता, कारण तिला खूप ऊन राहतं आणि त्याला पाणी टेम्परेचर वाढल्यामुळे ना आपल्या सिमेंटला पाण्याची खूप गरज राहते.
ठीक आहे, तर आपण उन्हाळ्यातला स्पेशल व्हिडिओ घेऊ, पण आजचा आपला हा व्हिडिओ फक्त थंडीसाठी होता, थंड वातावरणासाठी होता मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा आणि तुमच्या मित्राच्या स्लॅबच्या घराचं काम चालू असेल, पाहुण्यात चालू असेल त्यांच्यापर्यंत हा नक्की पोहोचवा, जेणेकरून सगळ्यात महत्वाचा आयटम जो आपला शेवटचा असतो, जो स्लॅब असतो आणि तो आपला लाईफ टाईमसाठी असतो, त्याची जर आपण जर व्यवस्थित काळजी घेतली ना तर भविष्यात कुठलीच आपल्याला अडचण येणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या मित्रांना सगळ्यांना शेअर करीत चला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फॉलो करा राव मित्रांनो आणि लाईक पण देत चला. धन्यवाद मित्रांनो.